करिश्मा कपूर यांच्या पती संजय कपूर यांच्या निधनाची बातमी ऐकताच सर्वत्र दुःखद धक्का बसला आहे. त्यांच्या निर्णयविरहित पुण्यातील पोलो क्लबसाठी इंग्लंडला गेले होते. खेळादरम्यान अचानकपणे त्यांनी शेवटचं वाक्य जो बोललं ते होतं, मी काहीतरी गिळलंय. अहवालानुसार संजय कपूर यांनी चुकून एक मधमाशी गिळली होती, जिने त्यांच्या घसात डंख केला. त्यामुळे त्यांना श्वास घेण्यात त्रास झाला आणि अखेर त्यांचं निधन झालं. त्यांच्या मृतदेहाचे भारतात आणण्यात अडथळे आले आहेत, खास या कागदपत्रामुळे. त्यांचे सासरे अशोक सचदेव यांनी सांगितलं की अंतिम संस्कार दिल्लीमध्ये होणार आहे. संजय कपूर यांच्या दुःखद निधनानंतर त्यांचे दिल्लीतील अंत्यसंस्कार नियोजित आहेत. संजय कपूर यांच्या अचानक मृत्यूने त्यांच्या कुटुंबाचं जगणं अवघड बनवलं आहे, तर त्यांच्या चाहत्यांचं मन व्यथित गेलं आहे. त्यांच्या निधनाच्या काही तासांपूर्वीच त्यांनी एक भावुक पोस्ट एक्सवर लिहिली होती. त्यांच्या या संदर्भातलं शांत वागणं नेहमीच लक्षात राहील.